नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच स्मृतिशेष दिलीप रगडे सर यांच्या जयंतीनिमित्त धम्मरत्न मित्रमंडळातर्फे विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास ज्ञान संदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, एकनाथ पाखरे, मुरलीधर गंगावणे, मिलिंद दाभाडे, सुनील खरात, रमेश वानखेडे, उत्तम जाधव, संतोष सोनवणे, अशोक सूर्यवंशी, संदीप सोनवणे व प्रकाश पाखरे यांची उपस्थिती होती.
Uppādayo dhammino uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā uppādayo dhammino uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Sādhu, sādhu, sādhu.
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
अरहं सम्मा संबुद्धो. धम्मरत्न मित्र मंडळाने सर्वांचे वाढदिवस साजरे केले पाहिजेत आणि म्हणूनच तेव्हापासून आपण प्रत्येकांचा वाढदिवस साजरा करतो. परंतु दुःखद अशी बाब आहे की त्यांनी सर्व काही आपल्याला एकत्रित बांधण्याचं काम केलं आणि ते अचानकच आपल्यातून निघून गेले. तर जेव्हा जेव्हा कुठलाही कार्यक्रम असतो तेव्हा रगडे सरांची आठवण झाल्याशिवाय आपला कार्यक्रम पुढे जात नाही. आणि म्हणून त्यांच्या या जयंती दिनी त्यांना सर्व धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीने आपण तथागताकडे याचना करूया, त्रिशरण पंचशील घेऊन ते जिथे असतील. काय? तर सर्वप्रथम उपस्थितांना मी विनंती करेन की त्यांनी मेणबत्ती, अगरबत्ती लावून पुष्पहार अर्पण करून नंतर त्रिशरण पंचशील घेऊया. या.
लावा, लावा, मेणबत्ती लावा.